बार्शी तालुक्यातील फपाळवाडी येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आश्रम विठ्ठल करंडे वय एकतीस या तरुणाचा खून त्याच्या सख्ख्या भावानेच दोन मित्रांच्या मदतीने केल्याचं निष्पन्न झालं आहे. तीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्यापूर्वी उजनी धरणालगतच्या मुख्य कॅनॉलमध्ये एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाचे हातपाय दोरीने बांधलेले आणि त्याला दगड लावून पाण्यात फेकण्यात आलं होतं. प्राथमिक तपासात हा खून असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर टेंभुर्णी पोलिसांनी मृत व्यक्तीचा फोटो प्रसारमाध्यमे व सोशल मीडियावर प्रसिद्ध करून ओळख पटविण्याचा प्रयत्न सुरू केला होता. अखेर ओळख पटविण्यात यश आलं. मृत व्यक्तीचे नाव आश्रम विठ्ठल करंडे वय एकतीस, राहणार फपाळवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर असल्याचं समोर आलं. गावातील चौकशीतून समजले की मयताला दारूचे व्यसन होते आणि तो घरच्यांना तसेच गावातील लोकांना वारंवार त्रास देत असे. त्यामुळे पोलिसांनी संशयाच्या आधारे त्याचा भाऊ रणजित याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी खुनाची कबुली दिली. तिघांनी मिळून बार्शीजवळील कदम वस्ती परिसरात आश्रमच्या डोक्यात दाताळ्याने वार करून नंतर गळा आवळून त्याचा खून केला. ओळख पटू नये म्हणून हातपाय बांधून दोरीला दगड बांधून मृतदेह उजनी कॅनॉलमध्ये फेकला होता. या प्रकरणी रणजित करंडे, सचिन चौधरी आणि सोमनाथ तांबे या तिघांना अटक करण्यात आली आहे.